पाहिलं तुला मी बायकोच केली ग अर्पिता तुला मी पाहिलं ग.
हा.
हा, एवढंच झालं.
झालं का?
झालं की.
अहो पवनचे पप्पा, प्रेम असलं का नाही, लांब सडक ते हे जे बाजाराची यादी कशी असते का, तसं मोठं लट गाणं म्हणायचं असतं.
हा. हा. अरे बापरे.
तुम तुमचं प्रेमच नाही माझ्यावर बघा.
बर, तुला प्रेम दाखवण्यासाठी गाणं म्हणायचं होय.
हा.
मग काय करू माहिती आहे का?
हा.
अं, गाणं आपण उद्या म्हणू.
पण आज म्हणायचं.
आज मला सांग आता, तुला जांभळ्या यायला लागल्या, तुला झोप लागली, मग मला का झोप लागणार नाही?
नाही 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 नाही, तसं काय, तसं पानावर पान मारायचं नाही. मी जांभळ्याच देत नाही बस का.
मग आता
मी झोपतच नाही तुमचं गाणं ऐकल्याशिवाय बस.
काय बोलते अग, लागली येड्यात काढायला बसल्या बसल्या तर.
अहो खरं आहे तीच बोलायला लागली मी. पटदिशी सुंदर असं छान असं गाणं म्हणून दाखवा बरं.
नाही नाही, आज तर जमत नाही बघ अर्पिता.
का नाही जमत?
ती वय त्याला काय प्रॉब्लेम आहे ते तुला सांगू शकत नाही आता मी, बरोबर का?
हं? पण काय प्रॉब्लेम आहे सांगा.
प्रॉब्लेम होय, प्रॉब्लेम हे काय, आता मला झोप यायला लागली बघ अर्पिता, खरं सांगायचं म्हणजे.
हम्म? पण मलाही नाही त्याचं काय करायचं.
येत असती तुझ्यासाठी अंग आहे गाव, मग झोप येते.
नाही, मला गाणंच पाहिजे.
गाणंच पाहिजे.
छान सुंदर आणि चलाक गाणं पाहिजे ना.
झोप कशी येईना.
ए बाई ग बसा.